हे बघा, मी शकुंतला पानमंद बोलते मस्केवाडीवरून. कांदा फवारणी चालू आहे. मी कांद्याचं बा गाणं बोलते. कांद्याची ग लागवड ग लाईटीचा नाही मेळ. सई बाई ग बाई लाईटीचा नाही मेळ. हे ग बाळा याचा माझ्या ग राजू राघू चिखलात खेळ. सई बाई ग बाई राघू चिखलात खेळ. कांद्याची ग लागवड हे ग बायांच्या हातात. सई बाई ग बाई हे ग बायांच्या हातात. साडे अकरा वाजता बाई येती ग शेतात. सई बाई ग बाई बाई येती ग शेतात. शेताच्या ग कडयला हाय मसुबा देऊ. सई बाई ग बाई हाय मसुबा देऊ. भावाला ग भाऊ बोल झाली पेरायणी मऊ. सई बाई ग बाई झाली पेरायणी मऊ. शेताच्या कडयला हाय मसुबाया तळ. सई बाई ग बाई हाय मसुबाया तळ. भावाला ग भाऊ बोल ग झाली पेरणी पाताळ. सई बाई ग बाई झाली पेरणी पातळ.